तेल्हारा तालुक्यातील आडगाव बुद्रुक गावातील शाळा व विविध संस्थांमध्ये अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन गावातील प्रमुख मार्गावरून रॅली काढून तसेच सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करून उत्साहात साजरा करण्यात आला. ग्रामपंचायतच्या वतीने स्थानिक गांधी चौकातील सार्वजनिक झेंडावंदन सरपंच शोभा खंडारे यांच्या हस्ते झाले. यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा परिसरातील मराठी व उर्दू शाळांमधील विद्यार्थी वर्ग व गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी ध्वजारोहण करून तिरंग्याला सलामी दिली. त्यानंतर ग्राम सचिवालयात उपसरपंच मजहर अली यांच्या हस्ते, महात्मा फुले चौक शिवाजीनगरमध्ये सरपंच गायत्री चिम यांच्या हस्ते, ग्रामपंचायत कार्यालय शिवाजीनगरमध्ये उपसरपंच गुलाम आरिफ यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. याचसोबत जिल्हा परिषद मराठी शाळा परिसरात मुख्याध्यापक श्रीराम नाठे यांनी तर जिल्हा परिषद वरिष्ठ उर्दू प्राथमिक मुलांच्या शाळेत मुख्याध्यापक अतिक अहमद अहमद रशीद यांनी ध्वजारोहण केले. स्वातंत्र्य दिनाचा हा सोहळा मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. MCN news मराठीकरिता दीपक रेडे, प्रतिनिधी, आडगाव बुद्रुक.